बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर ब्लॅकहेड्स असतात आणि हे ब्लॅकहेड्स दूर करण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय करतो, परंतु या व्हिडिओमध्ये एकदम घरगुती सोपा उपाय सांगणार आहे, ज्याने तुमचे ब्लॅकहेड्स एक दिवसामध्ये दूर होणार आहे. तुमच्या चेहऱ्यावर याने काहीही साईड इफेक्ट होणार नाही. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला चेहऱ्यावर ब्लॅकहेड्स होऊ नये असे वाटत असेल तर तुम्ही बाहेरून ज्यावेळेस येता त्यावेळेस नक्कीच आल्यानंतर चेहरा व्यवस्थित धुत चला. सोबतच मित्रांनो, चेहऱ्याची काळजी घेण्यासाठी तुम्ही कोणतेही कॉस्मेटिक्स वापरू नका. वेगवेगळे कॉस्मेटिक्स वगैरे वापरल्याने पण आपल्याला तोटे होतात. तर मित्रांनो, चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, कडुलिंबाची 4 ते 5 पाने घ्या, त्याचा व्यवस्थित रस काढायचा आहे. मित्रांनो, रस काढल्यानंतर तुमचा चेहरा व्यवस्थित धुवून घ्या आणि ज्या ठिकाणी ब्लॅकहेड्स आहेत त्या ठिकाणी तुम्ही कडुलिंबाच्या पानांचा जो रस केलेला आहे तो त्या ठिकाणी लावायचा आहे. आठवड्यातून एकदा तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला कधीही ब्लॅकहेड्सचा त्रास जाणवणार नाही आणि जे ब्लॅकहेड्स आहेत ते दूर होण्यासाठी सुद्धा मदत होईल. मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला जर आवडलेली असेल व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. Thank you.